Jai Bhim, Om Sairam. मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंतीचा काळ सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अद्वितीय व्यक्तीविषयी आपल्याला ठराविक गोष्टीच माहिती आहेत. जनसामान्यांपर्यंत त्यांची बरीचशी माहिती ही नाही आहे, कारण आपण वाचनात नेहमी कमी पडतो. आणि म्हणून पुढील काही भागांमध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महती पोहोचवण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आपल्याला हे भाग नक्की आवडतील, आपण हे नक्की शेअर कराल, मला याची खात्री वाटते. आपल्या देशातल्या या महान माणसाबद्दल सविस्तर माहिती आपल्याला देताना मला आनंद होतोय, परंतु ही सगळी माहिती करून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल आपण लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आता आपण पाहूयात पुढील काही भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीची माहिती. अर्थात ही माहिती मी संकलन केलेली आहे आणि एडिट केलेली आहे, त्यामुळं ज्या अज्ञात लेखकांच्या मार्फत माझ्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली आहे इंटरनेटच्या माध्यमातून, त्या सर्व लेखकांचा मी मनापासून आभारी आहे. कोणतीही एखादी व्यक्ती, मोठी व्यक्ती सार्वजनिक जीवन कोणत्याही कारणाने सोडून गेली तर त्या व्यक्तीचे केवळ विचार मागे राहतात आणि हे विचार देखील त्या ठराविक काळापुरतेच मर्यादित राहतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्य हे त्याला अपवाद आहे. बाबासाहेबांनी समता, बंधुता, लोकशाही, स्वातंत्र्य, जागतिक अर्थकारण, राजकारण यांच्याविषयी मांडलेले विचार आजही समर्पक ठरतात. त्यांचं कार्य आजही तेवढंच परिणामकारक आणि स्फूर्तिदायक ठरतं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा अभ्यास केल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की शेकडो वर्षाच्या अन्यायावरती प्रहार करून न्यायाची बाजू मांडणे, सत्यस्थिती आणि सत्याची मांडणी जगासमोर करणे आणि अशा पद्धतीनं अद्वितीय असं कार्य आपल्या हातून घडवणे हेच बाबासाहेबांचं जीवन ध्येय होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आपण पुढील काही भागामध्ये पाहणार आहोत. आज आपण पाहूयात त्यांचं बालपण आणि त्यांच्या घराण्याच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या बऱ्याच लोकांना माहित नाही. मालोजीराव हे रामजींचे वडील म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोबा. सुभेदार रामजी हे मालोजीरावांचे पुत्र मालोजीरावांचे सुपुत्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील. आजोबा मालोजीराव इंग्रजी राजसत्तेत शिपाई म्हणून भरती झाले होते. सैन्यातल्या नोकरीमुळे सैनिकी शाळेत म्हणजेच नॉर्मल स्कूलमध्ये शिक्षण घेऊ शकले. त्यामुळे ते सुशिक्षित, संस्कार संपन्न आणि न्यायी होऊ शकले. मालोजीराव यांच्या घरातील व्यवहारामध्ये शुद्ध विचाराला आणि शुद्ध आचाराला फार महत्वाचं स्थान होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू या मध्य प्रदेशातल्या लष्करी छावणी असलेल्या गावामध्ये झाला. सुभेदार रामजी सकपाळ आणि भीमाबाई मुरबाडकर यांचं ते चौदावे अपत्य होतं. हे कुटुंब मूळचं महाराष्ट्रातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आंबावडे या गावचं. त्यांचे पूर्वज ब्रिटिश सैन्यात नोकरी करत होते. त्यांच्या वडिलांना मराठी, इंग्रजी या भाषांमध्ये थोडेसे शिक्षण मिळाले होते व त्यांनी आपल्या मुलांना देखील शिकण्याची प्रेरणा दिली होती. कबीरपंथीय असलेल्या रामजींनी मुलांना हिंदू धर्मातील साहित्याची ओळख लहान वयातच करून दिली होती. इतर जातीतील लोकांच्या विरोधामुळे मुलांना सरकारी शाळेत शिकवण्यासाठी आपल्या लष्करी पदाचा त्यांना वापर करावा लागला होता. जरी शाळेत प्रवेश मिळाला तरीही आंबेडकरांना इतर अस्पृश्य मुलांबरोबर वेगळं बसावं लागत आणि म्हणावा असं शिक्षकांचं सहाय्य देखील त्यांना मिळत नसे. स्पृश्य अस्पृश्यता आणि जातीभेदाचा तो अतिशय पीक पिरियड होता, त्रासदायक काळ होता. त्यामुळे छोट्या भीमरावने काय काय सहन केलं असेल खरंच अवघड आहे. भीमराव वयाने लहान असल्यामुळं कॅम्प दापोली येथील शाळेत त्यांना प्रवेश देता आला नाही. त्यामुळं घरीच लहानग्या भीमरावास अक्षर ओळख आपोआप होऊ लागली. अठराशे शहाण्णव मध्ये सुभेदार रामजींनी आपल्या परिवारासह दापोली सोडली आणि ते सातारा येथील एका छोट्याशा घरामध्ये राहिले आणि थोड्याच दिवसानंतर भाड्याने घेतलेल्या एका बंगल्यात आपल्या परिवारासह राहू लागले. त्यावेळी भीमरावांचं वय पाच वर्षाचं. हे वय त्यांना शाळेत प्रवेश देण्यासाठी योग्य होतं. सुभेदार रामजींनी इसवी सन अठराशे शहाण्णवच्या नोव्हेंबर महिन्यात आपल्या दृष्टीने सुयोग्य अशा तारखेला सातारा येथील कॅम्प स्कूलमध्ये आपल्या लाडक्या भीमरावाचे नाव दाखल केले आणि अशा पद्धतीने भीमरावाच्या शिक्षणाचा आरंभ झाला. इसवी सन अठराशे शहाण्णव मध्ये भीमरावांची आई भीमाबाईचा मस्तक शूळ या आजारानं त्यांचं दुःखद निधन झालं. वय लहान, त्यात मातृविहीनता. त्यावेळी मातृविहीन भीमरावांचा ममतायुक्त आधार बनण्याचं महत्वाचं कार्य त्यांच्या आत्या मीराबाई यांनी केलं. त्या वयाने भाऊ रामजीपेक्षा मोठ्या आणि स्वभावाने प्रेमळ आणि समजूतदार होत्या, म्हणून रामजींसह सर्वजण त्यांचा आदर करीत असत. रामजींनी इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली दुसरं लग्न केलं आणि सगळं कुटुंब मुंबईला नेलं. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एलिफिन्स्टन रस्त्यावरील सरकारी शाळेतले पहिले अस्पृश्य विद्यार्थी बनले.
इसवी सन एकोणीसशे सात साली त्यांनी मॅट्रिक परीक्षा यशस्वीरित्या पार केली आणि एकोणीसशे आठ मध्ये मुंबई विद्यापीठाच्या एलिफिन्स्टन महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि हा प्रसंग त्या काळात समाजातल्या सर्व लोकांनी अभिमानाने साजरा केला. आज आपण हा पहिला भाग पाहिला आहे. पुढच्या भागामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवाह आणि त्यांचे काही शिक्षण आणि त्याबद्दलचे कार्य याबद्दल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.